नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा स्पेशल गोडाचा भात. तर हा भात बनवायला खूप सोपा आहे. नारळी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये अशा पद्धतीचा गोडाचा भात तयार केला जातो. तर आपण एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारा ओल्या नारळाचा इथे गोडाचा भात तयार करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी तांदूळ घेतलाय. अशा पद्धतीचा आपल्याला बासमती जुना तांदूळ घ्यायचा आहे. तुम्ही घरामध्ये जो कोणता सुवासिक तांदूळ असेल, आंबेमोहर असेल किंवा बासमती असेल त्याच्यापासून तुम्ही हा भात बनवू शकता. तर इथे मी 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे. 1.5 कपाचा आपण इथे गोडाचा भात बनवणार आहोत. तर तांदूळ इथे मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि 20 मिनिटं पाण्यामध्ये ठेवले होते. आता याच्यामधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. तर गॅसवरती इथे मी कढई ठेवून घेतली. याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेऊया. तूप गरम झालं की आपण आता याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊ. 2-3 मिनिटांसाठी तुपावरती छान असा तांदूळ आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती छान असा तुपामध्ये तांदूळ परतवून घेतल्यानंतर गोडाचा भात छान असा स्वादिष्ट तयार होतो. तर बघा, आता 2-3 मिनिटं झाले, मी छान असे तांदूळ तुपावरती भाजून घेतले, परतवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. तर आपण 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे, त्याच्यासाठी 3 कप आपण इथे गरम पाणी घालून घेऊ. पाणी घालून घेतल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला एकत्र करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण विलायची आणि इथे मी दालचिनीचे छोटे 2 तुकडे घेतलेत आणि 4-5 मिरे घेतलेत, ते घालून घेतलेत, एकत्र करून घेऊया. दालचिनीचे छोटे 2 तुकडे घालून घेतले. खूप छान असा स्वाद येतो आपल्या ह्या गोडाच्या भातामध्ये. तर आता फुल गॅस केलाय. फुल गॅसवरती आपण एक 3 मिनिटं हा भात असाच फुल गॅसवरती शिजवून घेऊया. तुम्ही हा भात कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता, पण 20 मिनिटं आपण तांदूळ भिजत घालून घेतले होते आणि गरम पाणी घातले तर कढईमध्ये सुद्धा एकदम पटकन आणि झटपट हा भात तयार होतो. आता बघा, उकळी आलेली आहे छान अशी 2-3 मिनिटं झाले, एकत्र करून घेतलं. आता गॅस कमी करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती आपण हा भात शिजवून घेऊ. तर आता इथे मी पॅन ठेवून घेतलाय, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतले. गॅस आपल्याला कमी करायचा आहे. तूप गरम झालं की याच्यामध्ये मी काजू आणि बदामचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले घालून घेतलेत. तुपावरती 1 मिनिटभरासाठी छान असं आपण हलकंसं हे भाजून घेऊया, जास्त लालसर करायचं नाही. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी काजू आणि बदामचे तुकडे करून घेतलेले छान असे परतवून घेतले तुपावरती. आता हे आपण काढून घेऊया.
तुम्ही हा भात कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता, तर कढईमध्ये सुद्धा अगदी पटकन शिजला जातो हा भात. तर आपण कढईमध्येच बनवणार आहोत. ओलं नारळ फोडून त्याचं मी अशा पद्धतीने किस करून घेतलेला आहे, ते घालून घ्यायचं आहे. तर 1.5 कप इथे मी ओल्या नारळाचा किस करून घेतलेला आहे. तर आता आपण जेवढे तांदूळ घेतले तेवढाच आपल्याला ओल्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे आणि त्याच प्रमाणामध्ये आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे. तर आता तुपावरती आपण एक 2-3 मिनटं छान असं ओलं खोबरं जे आहे ते भाजून घेऊया. तर बघा 2-3 मिनिटांसाठी अशा पद्धतीने सतत हलवत राहायचे आणि मस्त असं तुपावरती आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर 1.5 कप आपण इथे गूळ घेणार आहोत. जेवढे तांदूळ घेतले तेवढंच गूळ आणि आपल्याला ओल्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. तर खूप छान अशा चवदार असा टेस्टी भात आपला तयार होतो. तर बघा आता हे कमी गॅसवरती आपण छान असं एकत्र करून घेऊया. गूळ विरघळला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. नारळी पौर्णिमेच्या दिवशी नारळी भात हा नारळाच्या दुधामध्ये अशा पद्धतीने शिजवला जातो, पण प्रत्येकाच्या घरामध्ये नारळाचं दूध अवेलेबल नसतं, त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने हा भात तयार केलेला आहे. तर बघा ओल्या खोबऱ्याचा किस जो आहे तो छान असा आपल्याला गुळामध्ये एकत्र करून घ्यायचा आहे आणि गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ बारीक चिरून घेतला की पटकन विरघळतो. तर बघा आता अशा पद्धतीने मी सतत मिक्स करत राहिलेले आहे. गूळ मी बारीक चिरून घेतला तर त्याच्यामुळे पटकन विरघळलेला आहे. गुळाचं अशा पद्धतीने पाणी झालं की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. इकडे तोपर्यंत आपला भातसुद्धा खूप छान असा शिजलेला आहे. मी फुल गॅसवरती 2-3 मिनटं भात शिजवून घेतला आणि कमी गॅसवरती एक 4-5 मिनटं भात हा शिजवून घेतला. खूप छान असा मोकळा सुटसुटीत आपला हा भात तयार झाला आहे. आता याच्यामध्ये आपण गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण घालून घेऊ. संपूर्ण मिश्रण आपण भातावरती घालून घेतलं. आता हलक्या हाताने आपल्याला एकत्र करून घ्यायचे आणि मस्त असा मोकळा सुटसुटीत हा भात आपला बघा तुम्ही झालेला आहे. इथे भात जवळपास आपला 70 ते 80% शिजलेला आहे. आता ह्या गुळाच्या पाण्यामध्ये 20% भात आपण शिजवून घेऊया. गॅस कमी करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवायचं 2 मिनिटांसाठी. कमी गॅसवरती 2 मिनिटांसाठी आपण कढईवरती झाकण ठेवलं होतं. छान अशी वाफ बसलेली आहे भाताला. गॅस कमीच ठेवायचा म्हणजे भात कढईला खाली चिकटत नाही. आता याच्यामध्ये मी पाण्यामध्ये थोडासा चिमूटभर कलर घातला. जिलेबीचा जो कलर असतो ना आपण जिलेबीमध्ये घालतो तो कलर इथे मी पाण्यामध्ये थोडासा खलवून घेतला आणि याच्यावरती अर्धा चमचा घालून घेतला. तर तुम्ही डायरेक्ट सफेदसुद्धा भात हा ठेवू शकता, पण दिसायला खूप सुंदर दिसतो, त्याच्यासाठी मी याच्यामध्ये थोडासा कलर घालून घेतला आहे. हलक्या हाताने भातामध्ये एकत्र करून घेऊ. आता हलक्या हाताने आपण हे एकत्र करून घेतलंय. खूप छान असा कलर आलेला आहे. बघा अर्धा चमचा आपण अगदी पाणी कलरचं याच्यावरती घालून घेतलं. आता आपण तुपावरती जे काजू आणि बदामचे तुकडे फ्राय करून घेतले होते ते याच्यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने एकत्र करून घेऊ.
मस्त भात आपला हा तयार झालेला आहे, बघू शकता. आणि अशा पद्धतीने आपण जेवढे तांदूळ घेतले तेवढंच ओलं खोबरं आणि गूळ जर घातलं तर खूप भन्नाट असा हा भात तयार होतो. गॅस आता मी बंद केला आहे, भात आपण काढून घेऊ. तर अगदी मोकळा सुटसुटीत असा हा भात आपला इथे तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो आणि बनवायला देखील खूप सोपा आहे. तर नारळी पौर्णिमेच्या दिवशी अशा पद्धतीने भात तुम्ही देखील नक्की बनवून बघा. बनवायला देखील खूप सोपा आहे आणि खायला खूप स्वादिष्ट लागतो. तर गोडाचा भात आपला इथे तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.